Big Boss मराठीच्या नव्या सीझनमध्ये आज नॉमिनेशन कार्याचा शुभारंभ होणार आहे. याबाबतचा प्रोमो नुकताच आउट झाला आहे. नॉमिनेशनची तोफ असं या पहिल्या नॉमिनेशन कार्याचं नाव आहे. प्रतिस्पर्ध्याला घराबाहेर काढण्यासाठी बिग बॉसने नॉमिनेशन तोफ या कार्याचा अवलंब केला आहे. पहिल्याच कार्यादरम्यान कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकर आणि निक्की तांबोळी यांच्यात कडाक्याचं भांडण झालेलं पाहायला मिळणार आहे. टास्कसाठी भिडताना अंकिता आणि निक्कीमध्ये धक्काबुक्की झाली आणि बाचाबाची देखील पाहायला मिळाली. राडा दरम्यान या दोन सदस्य टास्क कसा पूर्ण करणार हे पाहणं मनोरंजक ठरणार आहे. बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनमध्ये पहिल्या आठवड्यात कोणते स्पर्धक सेफ होणार आणि कोणते सदस्य नॉमिनेट होणार याची सदस्यांना उत्सुकता लागली आहे. एक घर शंभर दिवस आणि सोळा स्पर्धकांचा प्रवास आता सुरू झाला आहे. त्यामुळे प्रेक्षकांना मनोरंजनाची चांगलीच मेजवानी मिळत आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल Chanderi Duniya मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.